श्री स्वामी समर्थ. टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाली पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अठरा आणि एकोणीस जूनला प्रस्थान संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांच्या पालखीचे वेळापत्रक आपण पाहूया. पंढरीच्या वारीसाठी महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून येणाऱ्या मानाच्या पालख्यांमध्ये देहू येथून जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि आळंदी येथून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येते. पावसाळ्याला सुरुवात होताच विठुरायांच्या भक्तांना ओढ लागते ती पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीची. आषाढी एकादशीच्या वारीत पाऊले चालती पंढरीची वाट, माऊली माऊली म्हणता मार्गक्रमण करण्याची राज्याच्या कानाकोपऱ्यातून वारीसाठी हजाराहून अधिक दिंड्या येतात. तर मानाच्या या पालख्यांसह हजारो वारकरी भक्तीत तल्लीन होऊन विठुनामाचा गजर करत असतात. ऊन, पाऊस, वादळ, वारा कशाचीही तमा न बाळगणाऱ्या आपल्या लाडक्या विठ्ठलाच्या भेटीला येत असतात, पुढे चालत असतात. यंदा सहा जुलै रोजी आषाढी एकादशी असून त्यासाठी वारकऱ्यांची पायीवारी सुरू झालेली आहे. पंढरीच्या वारीसाठी महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून येणाऱ्या मानाच्या पालख्यांमध्ये देहू येथून जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि आळंदी येथून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येते. आता या दोन्ही पालख्यांची प्रस्थान, आगमन आणि पंढरीतून परतीच्या प्रवासाचे वेळापत्रक जारी करण्यात आले आहे. त्यानुसार अनुक्रमे अठरा आणि एकोणीस जुलै रोजी संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्यांचे पंढरीकडे प्रस्थान होत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पायी सोहळा वेळापत्रक आपण थोडक्यात जाणून घेऊया. एकोणीस जून माऊली पालखी प्रस्थान. आळंदी प्रस्थान गुरुवारी असल्यामुळे संध्याकाळी आठ वाजता प्रस्थान होणार आहे. वीस जून आळंदी ते पुणे, एकवीस जून पुणे मुक्काम, बावीस जून पुणे ते सासवड दिवेघाट वारकरी खेळ, तेवीस जून सासवई मुक्काम, चोवीस जून सासवड ते जेजुरी भंडाऱ्याची उधळण, पंचवीस जून जेजुरी ते वाल्हे जेजुरी खंडोबा दर्शन, सव्वीस जून वाल्हे ते लोणंद माऊलींना निरासमन व सातारा जिल्हा प्रवेश, सत्तावीस जून लोणंदा तरडगाव, अठ्ठावीस जून तरडगाव ते फलटण, एकोणतीस जून फलटण ते बरड आणि तीस जून बरड ते नातेपुते सोलापूर जिल्हा प्रवेश व बरड येथे गोल रिंगण होईल. त्याचप्रमाणे एक जुलै नातेपुते ते माळशिरस सदाशिवनगर येथे गोल रिंगण, तसेच दोन जुलै माळशिरस ते वेळापूर खडूस येथे गोल रिंगण, तीन जुलै वेळापूर ते भंडी शेगाव ठाकूर बुवा समाधी गोल रिंगण आणि टप्पा येथे बंधू भेट सोहळा, चार जुलै भंडी शेगाव ते वाखरी बाजीराव विहीर येथे उभे रिंगण. पाच जुलै वाखरी ते पंढरपूर प्रवास व पौर्णिमेपर्यंत पंढरपूर मुक्काम. वाखरी येथे गोल रिंगण. सहा जुलै देवशयनी आषाढी एकादशी. दहा जुलै पंढरपुरात आळंदीकडे परतीचा प्रवास. प्रमाणे संत तुकाराम महाराज पायी सोहळा वेळापत्रक दोन हजार पंचवीस. अठरा जून प्रस्थान, इनामदार वाड्यात मुक्काम. एकोणीस जून देहू निगडी आकुर्डी प्रवास व आकुर्डी मुक्काम. वीस जून आकुर्डी ते पुणे नानापेठ मुक्काम. एकवीस जून निवडुंगा विठ्ठल मंदिर पुणे मुक्काम. बावीस जून पुणे हडपसर लोणी काळभोर प्रवास आणि मुक्काम. तेवीस जून लोणी काळभोर ते दावत प्रवास व मुक्काम. चोवीस जून यवत वरवंड चौफुला प्रवास व मुक्काम. पंचवीस जून वरवंड ते उंडवडी गळ्याची प्रवास मुक्काम. प सव्वीस जून उंडवडी गळ्याची ते बारामती प्रवास व मुक्काम. सत्तावीस जून बारामती काटेवाडी सणसर पालखी तल मुक्काम. काटेवाडी येथे मेंढी बक बकऱ्यांचे रिंगण. अठ्ठावीस जून सणसर बेलवाडी निमगाव केतकी प्रवास मुक्काम. बेलवंडी येथे पहिले गोल रिंगण. एकोणतीस जून निमगाव केतकी ते इंद्रापूर प्रवास मुक्काम आणि गोल रिंगण. तीस जून इंद्रापूर ते सराटी पालखीतल प्रवास आणि मुक्काम. एक जुलै सराटी ते अकलूज प्रवास व मुक्काम. अकलूज येथे गोल रिंगण व सोलापूर जिल्ह्यात आगमन. दोन जुलै अकलूज ते बोरगाव प्रवास व मुक्काम. माळीनगर येथे उभे रिंगण. तीन जुलै बोरगाव ते पिराची कुरोली प्रवास आणि मुक्काम. चार जुलै पिराची कुरोली ते वाखरी पालखीतल मुक्काम. बाजीराव विहीर येथे उभे रिंगण. पाच जुलै वाखरी पंढरपूर मुक्काम. वाखरी येथे उभा रिंगण. सहा जुलै एकादशी नगर प्रदक्षिणा आणि चंद्रभागा स्नान. दहा जुलै पंढरपुरातून देहूकडे परतीच्या प्रवासाला सुरुवात. प्रमाणे बघा, आळंदीतील पालखी प्रस्थानाच्या दिवशी फक्त दोनशे चाळीस स्थानिक तरुणांना मंदिरामध्ये प्रवेश दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे खांद्यावर पालखी घेणाऱ्यांनी पांढरे वस्त्र परिधान करणे बंधनकारक ठरणार आहे. आळंदी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला खांदा देण्यासाठी देऊळवाड्यात येणाऱ्या ग्रामस्थांनी पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करावे. आळंदीकरांसाठीच पास, आळंदीकर ग्रामस्थ सोडून अन्य लोकांना देऊ नयेत. पालखी प्रस्थानासाठी गुरुवारी एकोणीस देऊळवाड्यामध्ये दोनशे चाळीस ग्रामस्थ तरुणांना मंदिरात सन्मानाने प्रवेश दिला जाईल. प्रस्थानादिवशी गालबोट लागणार नाही यासाठी दक्षता बाळगावी, असा आळंदीकर ग्रामस्थ, पोलीस प्रशासन आणि आळंदी देवस्थानाच्या विश्वस्तांनी शनिवारी चौदा झालेल्या बैठकीत एकमताने निर्णय दिलेला आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपण संपूर्ण वेळापत्रक जाणून घेतलेलं आहे.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.